कोण आहे?
नाही.
कोण आहे माहितीये का? हा रुद्रांश, कोण आहे बघ.
कोण आहे बघ इथं, कोण आहे? छान भाऊ आहे ग.
ओ, केवढा मोठा झाला रुद्रांश.
मग
है ना?
व्हिडिओ ठेवता ते बघते ना, काय काय फोटो बिटो ठेवता ते बाबूचे.
हो ना. हा.
कुठे गेलेले का तुम्ही?
ऐक, मी काय सांगते.
हा?
मावशी कोण माहिती का तुला? तेला लावायचा आहे बघ, तो छोटा छोटा होता ना एवढासा.
पाणी घेतील आधी, पाणी घेतील.
तेला लावायचा.
बरं आहे ना?
नमस्कार कर.
मस्त मजेत. तुम्ही कशी आहात? नमस्कार करतोय. मग कसा आहे तुमच्या हातातला बाबू?
माझ्या हाताचे बाबू सगळे छान झाले.
सगळे छान झाले ना? मग हा कसा झालाय बघा.
हा पण छान आहे, पण तब्येत जाडा होत नाही.
<laughs> जाडा होत नाहीये.
उंची पण वाढत नाही.
वाढते उंची, उंच उंच आहे, उंच आहे, उंच आहे बरोबर. हो ना?
कुठे होतात इतके दिवस? इतके दिवस कुठे होतात?
चालू आहे काम.
कोण आहे रुद्राज?
लांब लांब.
सोना, कोण आलंय? ए बाबू, ओळखलं का तू?
बाबू नाही ओळखत, बघ, बघ.
हा? रुद्राज.
रुद्राक्ष ओळखलं का तू? मला ओळखलं नाही. होय म्हणतो नाही. आणि तुझा पप्पा कुठे आहे?
आमच्या रुद्रांशला मॉलिश करणाऱ्या येणाऱ्या आजी आहेत.
प्युअर गोर आहे. मग डोळे तुझ्या सरस.
हो, येस, शेंबूड पुष्प हे घे.
मावशीला तू बोलास का तू मावशींची? तेला लावायची आहे मावशी तुला.
आमच्या रुद्रांशला सर्दी झाली आहे.
हो, काय घेणार सांगा?
सर्दी झाली आमच्या रुद्रांशला.
काय नको, मी आता काम काय मालिश करणार आहे आईला.
आई ना.
आईना मॉलिश करायला आला.
चेक केलं रक्त सकाळी.
काय शुगर?
हा, शुगर आहे, हे आहे बीपी.
मला आहे शुगर?
हो.
बीपी पण आहे?
कमी आहे, कमी आहे, म्हणजे 3-3 महिन्यांनी करतो.
गोड बीड खाता ना पण?
सगळं खाते, काय नाही करत.
बिंदास खायचं का?
खायचं. आणि काम होते ना आपलं, झालं होते ना, काय होतं तेवढं.
मुलगा कुठे आता?
मुलगा साऊथ आफ्रिकेला आहे.
किती आहे का अजून आलं नाही?
नाही आलं.
किती महिने झाले?
1.5 वर्ष होईल.
हा?
लग्न झालं ना त्याचं?
1.5 वर्ष लग्न झालं?
हो, लग्न झालं मी गेला 2 महिन्यांनी.
1.5 वर्ष झालं.
बायकोला घेऊन गेला.
हा?
बायकोला पण घेऊन गेला.
बायको आता गेली, 4 महिने झाले.
तिकडेच राहणार तो.
तिकडेच राहणार आता, काय माहिती काय करतो.
साऊथ आफ्रिका चांगली आहे सिटी.
हा. हा.
मग तुम्ही पण जाणार नाही?
मुलं झाल्यावर.
नाही.
1.5 वर्ष आलं का जाऊन?
हा, त्याला 1.5 वर्ष झालं, बायकोला जाऊन
शेवयाच्या भाजीचा काय मस्त घमघमाट सुटलाय.
आणि
कसला? दुधीचा ना?
नाही, शेवगा, शेवग्याची भाजी.
शेवग्याची भाजी केली.
सून पण गेली?
हो, 4 महिने झाले.
तुम्ही जाऊन आला ना मध्ये? नाही, मला वाटलं मध्ये जाऊन आला.
जाऊन आला तुम्ही साऊथ आफ्रिकेला?
नाही ना, मध्ये गावाला वगैरे गेलीच नाही. नाही बाबा, मी नाही.
फिरून यायचं.
मुलगा इकडच्याच कंपनीत गेला का?
हा, पवई.
बघा आमची वहिनी कशी फिरून येते अमेरिका.
कंपनीत पाठवला.
आता कुठे जाणार? <laughs> ओके. नाही रुद्रांश, कोण आहे माहितीये का?
कोण आहे रुद्राज? हे बरं दिलं हे खेळणं बरं दिलंय.
मॉलिश करायचं का तुला? ए आता काय मी असले की खेळत नाही असतं ते.
सतत नाही, कधी कधी मागतो. तुमच्या मुलीची मुलगी कशी आहे? एकटीच आहे ना मुलगी?
हा जिजा.
जिजा
कशी आहे?
बरी आहे.
जिजा.
उंच झालीस ना.
आता तिला मोबाईलवर बोलायला आमच्यावर वेळ नाही.
हो ना.
का?
वेळ नाही.
नाही नाही, मी खेळते ना, नाही मला बोलायचंय.
अच्छा, बिझी झाली,
ती आली काय बोलते.
बिझी झाली ती, मोठा माणूस झाले.
हा.
हे आमचे पण हे सगळे मोठे लोक आहेत, टाइम नसतो यांना, यांना टाइम नसतो आपल्याशी बोलायला.
हे सगळे मोठे झाले, आता मोठे झाले का बघत नाही आपल्याकडे.
हो ना रुद्रांश?
हा, तेल गरम करा.
हा हो म्हणतो, <laughs> हो म्हणतो. येस. हा
सर्दी झाली बघ ग.
सर्दी झाली याला, सर्दी झाली, सर्दी झाली.
सर्दी झाली म्हणते.
You like chakli? आओ.
ये छोटा ले.
केळी दिली 60 रुपये किलो. आणि मशरूम कसा?
50।
चला 60 रुपये म्हणजे 10 रुपये कमी झाले, 50 दिले.
ये वाला बहुत 10 का है, इतना बड़ा नहीं आता है. 20 का, 20 का, 20 का लो पाँच.
कोबी 60 रुपये किलो आहे. थोडा मंचुरियनला पाहिजे होता मला, एवढा बस होईल.
ये मावशी, लय फिरू नको, टाइम नाही आपल्याकडे, मला काम आहे.
हे घ्या भाऊ, बघा किती वजन होते,
10 रुपये छोटा
किती झाला?
20 रुपये
बस. <clears throat> कढीपत्ता टाकला.
टाका.
<clears throat> आता किती झाले माझे सगळे?
120.
<clears throat> 120 रुपये. <clears throat>
सगळे सगळे एकच आहे, कुठले घे पटकन मला.
बरं ऐका ना, मला ती सुरती पापडी आणून द्याल का?
सुकी.
सुरती पापडी सुकी नाही हो, सुकी मच्छी असते. मिळेल ना तुम्हाला मार्केटमध्ये? ही पापडी वेगळी असते, ह्याचे फक्त दाणे लागतात. सुरती पापडी पातळ असते,
बाद में करना आते हैं ना दुकान पे.
याला वाल पापडी म्हणतात. आपला हिरो कुठे गेला?
हिरो कुठे गेला? त्याला सांगते ना, तो आणून देईल मला.
काय काय सांगते?
पापडी आणि मला त्याला हे सांगितलं होतं, ते कंद सांगितलंय. बरं, कुठे तुमचं स्कॅनर कुठे? चला, तुम्ही यूट्यूबमध्ये गेले, तुम्ही मला किलोच्या भावाने देता, डझनच्या भावाने द्यायची केळी तर. हां, मग काय, मी पहिल्यांदा ऐकते किलोचा भाव केळ्यांना.
काय करणार, जाऊ द्या ना. ते कच्ची काय ती पिकलेली तर डझन
असू दे ना, मग काय झालं?
40.5 रुपये किलो.
तर पैसे पण नाही येऊन राहिले स्कॅनरमध्ये.
अजून ठीक आहे.
हो, घेते. किती टाकू?
120.
120. एवढीशी भाजी, बापरे.
बटाटे 100ला 3, 50ला 1.5 किलो, 50ला 1.5 किलो. अजून बस.
हे बघा, गेले तुमचे 120.
हा, द्या ना.
हा, झाला तुमचा अनाउन्समेंट.
आवाज आला.
आवाज आला. अरे, कुठे गेला तो? माझ्या बोलता बोलता कुठे गायब झाला?
ऑर्डर द्यायला गेला ऑर्डर.
ऑर्डर गेला केला का?
ठीक आहे.
चवळी पालेभाजी नाही आणत तुम्ही?
ठीक आहे, चवळीची पालेभाजी.
ए, ही चवळी नाही आहे हो, ही सुकलेली चवळी आहे.
त्याला त्याला पाणी मारलं ते
बघा, पाला कसा सुकला, टवटवीत पाहिजे, फ्रेश. हा, ही मेथी आहे. ही कुठली आहे?
तर इकडे काय 30 रुपये, 20 रुपये.
ही चवळी आहे?
हा हा, चवळी आहे.
ही चवळी आहे. कशी दिली?
20 रुपये, 20.
हा, 20 रुपये.
हा,
लगेच निवडायला पाहिजे, नाहीतर.
30 रुपये.
जा मेरे मन जा.
दे इकडे. मला लागत आहे.
ही मेथी सारखी वाटून राहिली हो, है ना?
कशाच भाज्या कुठली तरी घ्या.
नाही, चवळी आहे. मी आता संध्याकाळी घरी पोहोचेन. संध्याकाळपर्यंत राहील का फ्रेश?
हा,
तर घेते.
20.
ही पण चवळी आहे ना?
हा, ती चवळीच आहे सगळी वरती.
ही सुद्धा चवळी आहे ना? वेगळी का वाटते मला?
बस. हा,
बऱ्यापैकी वाटते.
एक पालक आणि एक पुदिना आणि एक कोथिंबीर आणतो, एक टाकू का?
चला, ही घेऊया.
बर,
द्या भाऊ, ही द्या.
ठीक आहे.
आता याच्यासाठी परत पैसे टाकायचे का? 20 रुपये द्या.
हा,
पिशवी द्यायला. त्याच्यात नका टाकू, माती आहे सगळी त्या पालेभाजीला. पिशवी आणली आहे मी. Thank you.
बोल मावशी. काकडी 80 रुपये.
टाकले 20 रुपये. मंडळी, आज मी माझ्या शाळेतल्या मुलांचं ॲन्युअल फंक्शन असल्यामुळे त्यांचे स्पोर्ट्सचे ट्रॉफीज, मेडल घेण्यासाठी आज पूर्ण दिवस मी बाहेरच होते. तेव्हा आज खूप मला कमी वेळ मिळाला. घरी आल्यानंतर फटाफट मी जेवण करण्याच्या मागे लागले होते. नमस्कार मंडळी, आज सकाळी तुम्ही पाहिलं असेल की मी मार्केटमधून चवळीची पालेभाजी घेतली होती, पण मला आज दुपारी अख्खा दिवस टाईम मिळाला नाही स्वयंपाक करायला किंवा माझ्या स्वतःसाठी काही पोळी भाजी करायला. तेव्हा फक्त जेमतेम आता आल्यानंतर जो टाईम मिळाला त्याच्यामध्ये मी पालेभाजी साफ केली चवळीची. आज शुक्रवार आहे, पण एकादशी असल्यामुळे मी आज नॉनव्हेज केलं नव्हतं आणि आज अख्खा दिवस पूर्ण दिवस बाहेर होती, कारण सकाळपासून मी काही 2 सेमिनार्स होते, तर मी सेमिनार कंडक्ट करायला गेली होती आणि त्याच्यामुळे थोडंसं वेळ झाला. येस, मला वेळ झाला तिकडे आणि त्याच्यामुळे मी काही शॉपिंगसुद्धा करू शकले नाही. पण मला आज मुलांसाठी थोडंसं, तेव्हा फटाफट आता आल्यानंतर मी भाजी साफ केली. मस्त भाजी होती पालेभाजी चवळीची, त्याला धुवून वगैरे साफ करून केली ठेवलेली. वाळल्यानंतर मी त्याला चिरली आणि आता चिरल्यानंतर आज मी आता थोडीशी चवळीची पालेभाजी करते. खूप आवडते आम्हाला सगळ्यांना पालेभाजी. आणि संध्याकाळी जेवत नाही, पण आज अख्खा दिवस पूर्ण दिवस जेवण झालं नाही आहे माझं, तेव्हा आता जेवावं लागणार, कारण परत उद्या सकाळी मला लवकर जायचंय. येस, तर कांदा आणि मिरची मी फोडणीला घातली होती. आता याच्यात मी थोडंसं मीठ घालते. पालेभाजी शिजायला वेळ लागत नाही आणि चवळीची पालेभाजी तर आमच्या सर्वांची आवडती भाजी आहे. कांदा आणि मिरची सॉफ्ट झाली आहे थोडीशी. येस, बिडाच्या कढईत मी आज शिजवते, पालेभाजी करते. त्याच्यात आता थोडीशी हळद घालूया.
फार सिंपल भाजी आहे ही पालेभाजी. पालेभाजी कुठलीही म्हणा, कांदा मिरची घालायची, हळद घालायचं आणि त्याच्यानंतर पालेभाजी घालून त्याला थोडंसं वाफेवर शिजवली की पालेभाजी पटकन शिजते. आणि येस, इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये म्हणजे महत्त्वाचं खोबरं. खोबऱ्याशिवाय आपली कुठलीही भाजी होत नाही. दिसायला एवढी दिसते पण ती शिजल्यानंतर एवढी आळेल ती. आता झाकण ठेवल्यानंतर थोडा वेळ मी तिला आता वाफेवर ठेवते. वाफेवर ठेवल्यानंतर बघा तुम्ही आता ती पटकन आळेल. वाव, मस्त वास दरवळला ती पालेभाजीचा. चवळीची पालेभाजी चवीला खूप छान लागते. एक जुडी आणली होती, पाला भरपूर दिसत होता पण शिजवल्यावर ती आळते. कुठलीही पालेभाजी म्हणा, खूप छान वास दरवळतोय. थोडा वेळ आणखीन एकदा एक वाफ अजून काढूया आपण. खूप छान चवळीची पालेभाजी आपली तयार झाली आहे. खोबरं घातल्यानंतर आणखीन छान मस्तपैकी घमघमाट सुटला होता. अगदी भूक तर माझी वाढलीच होती. पटापट पोळ्या करून मी पोळी भाजी खायला सुरुवात केली. जसं म्हटलं की मला खूपच भूक लागली होती तेव्हा व्हिडिओ शूट काढायला विसरली. अर्धवट जेवत असतानाच मला आठवण झाली आणि तेव्हाचा हा शूट मी तुम्हाला दाखवते. या जेवायला.
Walk after food. जेवण झाल्यानंतर अन्नपचन क्रिया होण्यासाठी 2 मिनिटं शतपावली घालणे नेहमीच फायदेशीर असते. तर मंडळी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर, कमेंट करून नक्की कळवा.